प्रश्न कोण विचारणार प्रशांत कोरडकरांचा जामीन नाकारला जा आहे त्यांना कधी अटक होऊ शकते चालू करू का कोरटकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं पाहिजे जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे त्यांना सहकार्य केलं जात आहे आता कोर्टाने सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरडकर मुंबईमध्ये फिरत होते या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरडकरला पकडणं हे सोपं नाही पण त्याला इच्छाशक्ती लागेल इच्छाशक्ती या सरकारकडे नाही कारण कोरटकर सोलापूरकर हे खासम खास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे म्हणून कुठेतरी त्या लोकांना पाठबळ दिलं जाते आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजीराजे महामानवांचा कितीही अवमान या दोन टुकार लोकांनी केला तरी सरकारमध्ये असणारे जे नेते ते याच लोकांना या टुकार लोकांना पाठबळ देतात असं दुर्दैवाने आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल प्रशांत कोरटकर यांचा जामीन जो आहे तो कोल्हापूर कोर्टाने रद्द केलेला आहे आता कोल्हापूर पोलीस जे आहे ते नागपूरला रवाना झाले सातत्यानं प्रशांत कोरटकर राहुल सोलापूरकर यांची वक्तव्य समोर सामोरे येतात आणि दुसरीकडनं सत्ताधारांकडनं मात्र औरंगजेबाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला एक तुम्ही समजून घ्या की जे आज सरकारमध्ये नेते ते भाषण करत असताना नाहीतर निवेदन करत असताना काय म्हणतात की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे पण दुसऱ्या बाजूला त्यांच्याच पक्षाचे त्यांचे खास मंत्री अतिशय आक्रमक आणि वातावरण बिघडेल अशी भाषणं त्या ठिकाणी करतात नाही तर वक्तव्य करतात मीडियामध्ये जाऊन ते बोलतात शिंदे साहेबांच्या पक्षाची लोक असू द्या भाजपच्या पक्षाची असू द्या म्हणजे जो तात्या विंचू जो तो प्रकार झाला की म्हणजे हे जे नेते छोटे जे वातावरण गरम करतायत ते फक्त भाऊली आहे पण त्या बाउलीच्या मुखातून बोलणारं कोणतरी दुसरंच हे सत्तेतलं असं आपलं तिथं म्हणावं लागेल म्हणजे आज या महाराष्ट्रामध्ये आमचे शेतकरी अडचणीत आहेत कष्टकरी अडचणीत आहेत युवा अडचणीत आहेत बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते लोकांना हाताला काम पोटाला अन्न नाही आत्महत्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांपासून विद्यार्थ्यांच्या त्याच्याचबरोबर ते युवांपासून शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आहेत पण या सर्व गोष्टींकडे लक्ष जाऊ नये म्हणून मुद्दा म्हणून औरंगजेबचा विषय त्या ठिकाणी काढला जातो माझं एकच मत आहे की ज्या ज्या मागण्या सामान्य लोकांनी केल्या शेतकऱ्यांनी केल्यात कष्टकरी युवांनी केलेल्या आहेत आम्ही सामान्य लोकांच्या बाजूने ज्या मागण्या इथं अधिवेशनामध्ये केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या जर तुम्ही पूर्ण करणार असाल आणि लगेचच्या लगेच पूर्ण करणार असाल तर कुठलीही कबर असू दे ती काढायला आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा देऊ तर सामान्य लोकांचे विषय जर सुटत असतील तर पण या विषयाकडे तुम्ही लक्ष न देता फक्त कुठेतरी तुमच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये होत आहे शेतकरी आंदोलन करत आहेत म्हणून फक्त वातावरण आणि लक्ष विकेंद्रीकरण करण्यासाठी जर तुम्ही औरंगजेबचा मुद्दा तिथं बाहेर काढत असाल तर खरंच हे दुर्दैवी गोष्ट आहे आणि दुसऱ्या बाजूला हे सोलापूरकर कोरेटकर कोशारी ही जी चिल्ली पिल्ली आहेत ते तुम्ही मुद्दा म्हणून पाळलेली लोक आहेत काहीतरी वक्तव्य हे लोक करतात त्यावेळेस तुमच्या ज्या संघटना आहेत पक्षाच्या जर सामाजिक संघटना तेव्हा त्या झोपतात ते ते आणि अचानक वरून आदेश आला की आता तुम्ही आंदोलन करा आक्रमक राहा दंगल आपल्याला घडवायची आहे की तेव्हा ते, ते उठतात ते आणि बोलायला लागतात अहो तुमच्यात हिंमत असेल ना ते आधी या कोरटकर आणि हा सोलापूरकर आणि त्या कोशारी असली जी चिल्लीबिल्ली तुम्ही पाळलेली ना त्यांना आधी जेलमध्ये तुम्ही टाका सुरुवात तिथेपासून करा आणि मग महामानवांचा आदर तुमच्या मनामध्ये कुठेतरी सिद्ध होईल असं आपल्याला म्हणावं लागेल नागपूरमध्ये मी नितेश भाऊंना विनंती करतो महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतो त्यांचं वय कमी आहेत ते मंत्री झालेत पुढे अनेक काळ त्यांना राजकारण करायचंय तुम्ही नेत्याला खुश करण्याच्या नादामध्ये महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान करत आहात फक्त देवेंद्र फडणवीस साहेब खुश व्हावेत यासाठी तुम्ही वक्तव्य करत आहात आणि असे फालतू वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता जर तो पसरवत असाल आणि त्याच्यात तुम्हाला वाटतं की त्यामुळे तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे लाडके आहात हा लाडकेपणा काही दिवसच तुमचा त्या ठिकाणी पुरणार आहे पण तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी सामान्य लोकांच्या हितासाठी जर काय केलं तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल पण फक्त नेत्याली तुम्हाला डोक्यावर घेण्यासाठी जर तुम्ही महाराष्ट्राचं नुकसान करत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला त्या ठिकाणी माफ करणार नाही लोकसभेला मुद्दा वापरला तसा आता आगामी मुद्दा भाजप बघा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा पेटतो तेव्हा तिथं राम श्री प्रभू श्री राम मंदिराचा मुद्दा त्या ठिकाणी पेटतो त्याच्याचबरोबर इतरही काही विषय त्या ठिकाणी होत असतात आणि इलेक्शन संपलं त्याच्या त्या मुद्द्यावर कुणीही बोलत नाही आज कुणी त्या मुद्द्यावर बोलतय का की ज्याच्यावर लोकसभाच्या काळामध्ये वातावरण गरम केलं गेलं होतं विधानसभेच्या मध्ये वातावरण गरम केलं होतं म्हणजे मुख्य प्रश्न राहिले बाजूला फक्त वातावरण गरम केलं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्याचा पूर्णपणे फायदा या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना त्यांच्या आमदारांना म्हणून आज ते सत्तेत आहेत आणि जसं इलेक्शन संपलं वातावरण थंड म्हणून तर सामान्य लोकांना मला सांगायचं की नेते आणि पक्ष फक्त आपल्याला इलेक्शन पुरतं गरम करतात वातावरण गरम करतात वापर करतात आणि सोडून देतात आणि प्रकाश आंबेडकर साहेब त्या ठिकाणी जे बोलत आहेत ते खरं आहे की हे वातावरण जे आज गरम केलं जाते ते काय महाराष्ट्राच्या देशाच्या हितासाठी नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारासाठी नाही कारण खऱ्या अर्थाने विचार रहित्याचं राज्यमध्ये सामान्य लोकांचे विचार मनामध्ये ठेवून काम करणं हे या सरकारला जमत नाही पण एकोणतीसला या देशामध्ये परत एकदा भाजपचं पर सरकार यावं ते सुद्धा चारशेच्या पुढे यावं वा म्हणून वातावरण आजपासून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गरम केलं जाते म्हणजे त्यासाठी भाजपचाच विचार केला जातोय लोकांचा नाही प्रकाश आंबेडकर साहेब बोलतात ते बरोबर आहे याच्या पुढची इलेक्शन भाजप याच मुद्द्यावर लढणार आणि आम्हाला सामान्य लोकांच्या बाजूलीच इलेक्शन लढावं लागेल जे थोडं अवघड आहे पण तरी सुद्धा अवघड असलं तरी लढणं हे आमच्या रक्तारक्तामध्ये ध्यानामध्ये त्यामुळे आम्ही सर्वजण त्या विचाराने त्या ठिकाणी लढत राहू दादा नागपूरमध्ये जी जंगल उसळली त्यामध्ये या त्या ठिकाणी जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला त्यांची वर्दी खेचण्यात आली या घेतली देखील आता नोंद करण्यात आलेली तसं कुठं काय घडलं असेल तर नक्कीच त्या बाबतीत खोलात जाण्याची जरूरत आहे महिला कुठलीही असू द्या वर्दीतली असू द्या सामान्य असू द्या गृहिणी असू द्या मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला गेला पाहिजे पण माझं एकच मत आहे की काल मुख्यमंत्री साहेब म्हणत असता बोलत असताना आणि उपमुख्यमंत्री साहेब म्हणजे मला कळलं नाही मुख्यमंत्र्यांचं तिथं निवेदन झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी बोलायचं कारण काय पण तिथं बोलत असताना त्यांनी सांगितलं हे नियोजित होतं म्हणजे हे जर नियोजन आधीपासून झालं होतं आणि मग तुम्ही काय झोपला होता का तुमचं होम मिनिस्ट्री काय शांत होती का तुम्हाला इंटेलिजन्स बिंटेलिजन्स नसतो का त्या फक्त इंटेलिजन्सचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो की कि कोणाला किती मतदान होणार आहे कसं काय होणार आहे त्याचा वापर त्याच्यापुरताच ठेवला असेल तर लोकांना सांगावं म्हणजे प्रिनियोजित या सगळ्या गोष्टी घडणार असतील तर मग तुम्हाला त्या गोष्टी माहिती होत्या आणि त्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तुम्ही शांत बसला आणि शांत बसल्यामुळेच दंगल झाली आणि त्याचा वापर हा तुम्ही इलेक्शनमध्ये कराल असं कुठेतरी आता आम्हाला म्हणावं लागेल जसं संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये दे झालं हे सगळे फोटो आधी आले होते त्यांच्याकडे त्याच्यावर मात्र यांनी काय केलं नाही सूर्यवंशींच्या बाबतीत सुद्धा सगळ्या गोष्टी यांना माहिती आहे पण सरकार त्या बाबतीत करत नाही कोरटकर कुठं लापलाय कोणाच्या घरी लापलाय कुठली गाडी वापरतो हे इंटेलिजन्सला माहिती होतं पण कोरटकरला तिथं काय केलं नाही मी मला हेच सांगायचं इंटेलिजन्सचा वापर हा सिलेक्टिव्ह पद्धतीने होतोय फक्त आपल्या हितासाठी करायचा आणि माहिती असताना सुद्धा गप्प बसायचा दंगल होऊन द्यायची गरीबाची डोकी फोडून द्यायची आणि मग नंतर त्याचं राजकारण करायचं हे मात्र या सरकारचं कुठेतरी ठरलंय असं आपल्याला म्हणावं लागेल फक्त बघायचं एवढंच आहे की पुरोगामी विचाराचे लोक म्हणणारे जे नेते आणि पार्टी जे आज भाजप बरोबर आहेत ते या बाबतीत काय बोलतात हे नक्कीच येत्या काळामध्ये बघण्याची जरूर आहे निर्णय आपल्याला होताना पाहायला मिळत नाही मी म्हणालो होतो लोकशाही खऱ्या अर्थाने या सरकारला आणि अध्यक्ष साहेबांना जर कळत असेल तर विरोधी पक्षाचा जो निवेदन नाही तर जो काही प्रस्ताव हा हो। विरोधी पक्षाच्या तिन्ही पक्षांकडे जो, पक्षा जो गेलेला आहे तो स्वीकारला जाईल पण जर जा लोकशाही यांच्या मनामध्ये नसेल तर तो, तो स्वीकारला जाणार नाही दुर्दैवाने तो स्वीकारला जात नाही त्याच्यावरनं समजून घ्या की या सरकारला संविधान आणि लोकशाहीचं काही पडलेलं नाही मी सुद्धा परवा माझं जे काही हक्कभंग तो त्या ठिकाणी अध्यक्ष महोदयांपुढे दिलेला आहे कालपर्यंत तरी तो लागला नव्हता पण आता मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून आज तरी त्याच्यावर चर्चा करण्याची संधी मला तिथं द्यावी त्याच्यामध्ये तरी हे संविधान आणि लोकशाही टिकवतंय का नाही हे सरकार नाहीतर तिथे असणारे अध्यक्ष हे आज आपल्याला त्या ठिकाणी कळेल

त्यामुळे त्यांनी केलेलं जे काही चुकीच्या गोष्टी असतील त्या अधिकाऱ्यापर्यंत येतात असं होत नसतं जर लिंकिंग नाहीतर त्याला जोडण्याचे जर कुठं काही गोष्टी आपल्याकडे पुरावे असतील तर तुम्ही द्या मग नक्कीच त्यांच्या विरोधात तिथं आम्ही आवाज चढू पण एखादा अधिकारी फक्त एका चुकीच्या मंत्र्याबरोबर काम करत असेल म्हणून तो अधिकारीसुद्धा चुकीचा असतो हे बोलणं योग्य नाही असं मला तरी वाटतं आता नवीन तिथं मंत्री कोण होतात हे आपला त्या ठिकाणी बघावं लागेल का फक्त अधिवेशनापुरतंच त्यांना तिथं निलंबित केलंय नाही तर त्यांचा राजीनामा स्वीकारलाय खरं राजीनामा स्वीकारला असं आम्हाला कळतं पण अधिवेशनामध्ये तरी त्या बाबतीतली चर्चा कुठं झालेली काय कळलेली नाही पण ठीक आहे नंतरच्या नंतरच्या गोष्टी आपल्याला कळतील पण याच्याच बरोबर ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तसंच कोकाटेंचा विषय असून प्रलंबित आहे तिथं जयकुपार गोरेंचा विषय प्रलंबित आहे असे बरेच काय विषय आहेत ते येत्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी घेऊ केले सा ते मी दरेकर साहेबांचा आभार व्यक्त करतो दलालीची दलदल जो विषय मी घेऊन पुढे चाललो होतो ज्याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले मी पुढे आणले होते ज्याच्यामध्ये एमएसआरडीसी एमएसआयडीसी याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झाला होता असं मी सांगितलं होतं त्यातलाच एक प्रकार हा ठाणे प्रकल्प म्हणजे जिथं चौदाशे कोटीचा प्रकल्प हा डायरेक्ट किती रुपयाला गेला तर सव्वीसशे कोटीला म्हणजे कुठलाही तुम्ही व्यवसाय करा या भारतामध्ये कितीही मोठा व्यावसायिक असेल तरी एवढं प्रॉफिट नसेल डायरेक्ट चौदाशेवन्न सव्वीसशे कोटीला म्हणजे बाराशे कोटीचा नफा त्या ठिकाणी दिला गेला कोणाला तर कॉन्ट्रॅक्टरला तर दरेकर साहेबांनी हा मुद्दा घेतला पण तिथं कदाचित त्याला जो सपोर्ट मिळाला पाहिजे होता तो सपोर्ट तिथे असणाऱ्या सभापतींकडनं तिथे असणाऱ्या बाकीच्या भाजपच्या नेत्यां भाजप बाकीच्या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं कुठेतरी मिळाला नसावा म्हणजे असंही म्हणावं लागेल की कुठेतरी दरेकर साहेबांनी फक्त एक मुद्दा टाकला म्हणजे शिंदे साहेबांना भीती दाखवण्याचा सा तो प्रकार होता आणि त्यांना फक्त ती भीती दाखवायची होती पण कारवाई करायची नव्हती माझं एकच जर चूक कुणी केली असेल तर भीती पण दाखवा आणि कारवाई पण करा पण या सरकारमध्ये कसं आहे की त्या त्या नेत्याची जागा दाखवण्यासाठी भाजपचे नेते काय करतात फक्त आपण लहानपणी भाऊ करतो नाही तर घाबरवतो तेवढं करायचं शांतता करायची आमदारांना तिथं कुठेतरी स्टेबिलिटी घालवायची भीती दाखवायची नेत्यांना भीती दाखवायची आणि शिंदे साहेबांच्या आमदारांना नेत्यांना आपल्याकडे करायचं एवढं काम मात्र बीजेपीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे कारण का तिथं खऱ्या अर्थाने ते भ्रष्टाचाराच्या विरोधात असले असते कालच्या काल तो निर्णय तिथे घेतला असता पण भाजपला काय करायचं ते साहेबांची ताकद कमी करायची मित्रपक्षाची ताकद कमी करायची ताकी येणाऱ्या मुंबईच्या इलेक्शनमध्ये स्वबळावर ते लढतील आणि मुंबईमध्ये स्वतःची म्हणजे भाजपची सत्ता शिंदे साहेबांच्या विरित त्या ठिकाणी त्यांना आणायची असं कुठेतरी आज त्या ठिकाणी दिसतंय बघा आता कोणाचा मेंदू होता इंटेलिजन्स तुमच्याकडे आहे ना त्या मेंदूचा त्या इंटेलिजन्सचा मेंदूचा वापर करा तुम्ही पाकिस्तानचा मेंदू असू का कुठला असू मग तुम्ही असं म्हणताय की पाकिस्तान पाकिस्तानमध्ये बसून नागपूरमध्ये जर कुरगुड्या करत असतील तर या देशाचे डिफेन्स मिनिस्टर जे भाजपचे नेते ते सुद्धा काहीच करू शकत नाही डोवाल जे इंटेलिजन्सचे प्रमुख आहेत ते सुद्धा काहीच करत नाहीत आणि इथं असताना आपलं महाराष्ट्राचं इंटेलिजन्स तेही झोपलेलं आहे म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळे इंटेलिजन्स झोपलेले आहेत त्यामुळे तिथून इथं कुरबऱ्या केल्या जातात हे जर जा तिथं मंत्री महोदयांचं भाजपचं म्हणणं असेल तर काय करायचं या केंद्राच्या सरकारचं आणि राज्याच्या सरकारचं असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे अप्रत्यक्षपणे घरचं आहेर राज्याच्या भाजपच्या मंत्र्यानी केंद्राच्या मंत्र्याला दिलंय असं आपल्याला म्हणावं लागेल रोहितजी काल नितेश राणे असं म्हणाले की आम, बोल नाही नितेश राणेंवर तुम्ही बोललात ते मला माहितीये माझा प्रश्न असा आहे की काल ते म्हणाले की सगळे विरोधक बाहेर म्हणजे प्रसारमाध्यमांच्या समोर पायऱ्यांवर माझ्या राजीनाम्याची मागणी करतायत किंवा मा मी या दंगसाठी दोषी असं आहे मग विरोधक सभागृहामध्ये हा मुद्दा का उपस्थित करत नाही एकाही सदस्यानं माझं नाव घेतलं नाही किंवा एकाही सदस्याने माझ्या राजीनाम्याची मागणी केली नाही विरोधक जे महत्वाचं डायस आहे त्या डायसवर माझं नाव कुणीही घेत नाही त्यामुळे त्यांच्या बाहेरच्या मागणीला काही अर्थ नाही असं ते म्हणले असतील आणि काल अधिवेशनामध्ये म्हणले असतील तर ते बघावं लागेल काल आम्ही सर्वजण तिथं त्या ठिकाणी नव्हतो शेवटी आम्ही सुद्धा सर्व आमच्या विरोधी पक्षाचे जे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो आणि काल सर्व आमचे प्रमुख नेते तिथे होते त्यांनी मागणी केली का नाही केली हे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल त्या बाबतीतली चर्चा करावं लागेल पण काही अर्थाने नितेश भाऊ जे बोलत आहेत ते बरोबर म्हणत आहेत मगाशी बोललो तसं नितेश भाऊंना मला सांगायचंय की हे नेत्याला खुश करण्याच्या नादात तुम्ही महाराष्ट्राची फक्त वाटोळ करू नका आणि त्यांनी मांडलेला मुद्दा आहे तो आम्ही आमच्या नेत्यांशी बोलून

की हे जे काय सामान्य लोकांच्या मागण्या आहेत ज्याच्यावर तुम्ही आज अधिवेशन चालू करून चालू करून देत नाही एक आता हे व्हॉटसअप आलंय या व्हॉट्सअपमध्ये काय दिलंय सामान्य लोकांच्या सर्व मागण्या दिल्या सर्व समाजाच्या सर्व भागाच्या मागण्या आहेत महिलांच्या युवांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या सगळ्यांच्या मागण्या इथं दिलेल्या आहेत त्या मागण्यांबद्दल आणि इलेक्शनच्या काळामध्ये ज्या घोषणा केल्या त्याच्याबद्दल हे सरकार काय म्हणत नाही आमचं हेच मत आहे की सरकारला नाही तर त्यांच्या नेत्यांना कबर जर काढायची असेल तर आधी या सामान्य लोकांच्या मागण्या पूर्ण करा ज्याच्यावर तुम्ही कुठेतरी दुर्लक्ष करत आहात औरंगजेबचा मुद्दा मुद्दा म्हणून त्यासाठी तुम्ही पुढे करत आहात असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि या अनुषंगानेच आमचं मत आहे की या सर्व मागण्या पूर्ण करा त्या कबरीचं काय करायचं तो त्यांचा त्या ठिकाणी अधिकार आहे <तीटिया> देखो अगर पुलिस पे अत्याचार होता है तो गलत चीज है लेकिन अगर आप देखो तो कल मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री इन्होंने जो निवेदन किया था अधिवेशन में उस वहां बोलते हुए उन्होंने बोला कि ये प्री प्लान वहां पे दंगल थी मेरा कहना वही है कि अगर वो प्री प्री प्लान दंगल आप कह रहे हो तो आपका इंटेलिजेंस फेल्यूर है वो आप पहला एक्सेप्ट करो आप सबको अगर इंटेलिजेंस ने बताया था कि ये दंगल होने वाली है तब भी पुलिस और आप अगर शांत बैठते हो तो दंगल होने के बाद आपको पॉलिटिकल फायदा होगा इसलिए आपने इंटेलिजेंस होने के बाद भी दंगल होने दी ऐसा हम सबको कहना पड़ेगा इसलिए जो उत्तर मुख्यमंत्री साहब ने दिया कि प्री प्लान था दैट मींस आपका जो इंटेलिजेंस डिपार्टमेंट है या इंटेलिजेंस जो है जो महाराष्ट्र का सबसे अच्छा था वो पूर, पूरा फेल हुआ वो पहला मुख्यमंत्री साहब ने एक्सेप्ट करना चाहिए उसके बाद उस बारे में क्या कहना वो हम विरोधी पक्ष के जो भी आमदार है या नेता है वहाँ पे वहाँ पे कहेंगे